अशा अनेक वर्षानंतर खरं म्हणजे आलो आहे पण पूर्वी आठ कर आणि ती सगळी मंडळी होती त्यावेळेला त्यांनी ज्यावेळेला माझ्याकडे एक संपर्क साधला त्यावेळेला जे काही आम्हाला सहकार्य करता आलं शासनाच्या वतीनं दुरुस्तीच्या बाबतीत इतर काही बाबतीत त्यांनी केलेलं के आहे आताही त्यांच्याकडे तक्रारी असतील तर निश्चितपणे जे आहे शासनाच्या वतीनं आम्ही त्यांना सोडवण्यासाठी पूर्ण मदत करू ही कलशात्र निघत आहे राज्य याचा नेमका उद्देश काय आहे आणि नागरिकांमध्ये काय का पोहोचवू शकतो एकूण काय असा आहे ना की हा मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना ह्या एक मे एकोणीसशे साठला ला झाली परंतु हा महाराष्ट्र जो आहे सहजासहजी आपल्याला मिळालेला नाही कर्नाटकाला कन्नड भाषेला कर्नाटक मिळाला तामिळनाडू मिळाला आपल्याला अनेक दार कमिशन झालं आपल्याला मिळालं ना। नाही पण जवाहरलाल नेहरू वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या जे व्ही पी कमिटी निर्माण झाली त्यांनी सुद्धा आपल्याला दिलं नाही अमो मग अली कमिशन आलं त्यालाच ऐकलं नाही आणि मग वेगवेगळ्या वेगवेगळे जे आहेत त्यावेळेला घटना घडल्या की त्याच्यामध्ये पहिलं तीन राज्य केली मुंबई एक राज्य गुजरात एक राज्य महाराष्ट्र एक राज्य मग वैभाषिक झालं मुंबई आणि गुजरात आणि महाराष्ट्र आणि त्याच्यामध्ये विदर्भ आणि काही बेगाव कारभार जो आहे तो सोडून दिला आणि मग त्यावेळेला जे आहे आमच्या इथली काही काँग्रेसची मंडळी होती सखा पाटील त्यांनी सांगितलं चंद्रसूर्य असेपर्यंत महाराष्ट्र समजणार नाही तर मोराजी दिसऱ्यांनी सांगितले की काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत तो महाराष्ट्र मिळणार नाही पंडित नेहरू जे आहे एकोणीसशे छप्पन साली प्रतापगडावर आले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी त्यांना सगळ्यांनी काळे झेंडी दाखवली आणि मग ती जी संयुक्त महाराष्ट्र समिती निर्माण झाली त्याच्यामध्ये एस एम जोशी भाई डांगे आचार्य अत्रे सेनापती बापट प्रबोधनकार ठाकरे उद्धवराव पाटील समितीला आणि त्यां त्यांना बा बाबासाहेब आंबेडकर आणि आर डी भंडारे या सगळ्यांनी पूर्णपणे ताकद दिली आणि गुजराती लोकांनासुद्धा हे दोघांशी मान्य नव्हतं परंतु वरती जे आहे मोरारजी देसाई ही सगळी मंडळी असल्यामुळे हा त्रास सगळा होत गेला आणि आपल्याकडं तसं काही महत्त्वाचं तसं दिल्लीमध्ये असं नव्हतं आणि मग असाही आवाज उठला की आपण मुंबई केंद्र शासित करून टाकतो आणि हे सगळं ऐकल्यानंतर जे आहे फार मोठा उद्रेक सुरू झाला मिरवणुका निघायला लागल्या सभा सुरू झाल्या शाहीर अमर शेख शाहीर सावळे अन्नाभाऊ साठे शाहीर गव्हाणकर शाहीर आत्ता पाटील अशा गंगन स्वामी अच्छा सगळ्यांनी राम उठवलं लोक सगळे बाहेर आले आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढा सुरू झाला गावोगावी सगळीकडे लोक बाहेर आले एक मोर्चा निघाला एक वरून आणि एक, एक स्टेशन वरून सोरा फाउंडेशन नोव्हेंबर एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला आणि त्याला मुख्यमंत्री होते दुर्शाचे वरुराजे आहे आणि त्यांनी फायरिंगची ऑर्डर केली आणि त्याच्यामध्ये त्या दोन तीन दिवसात एकशे सहा लोक होतात एकशे सहा मराठी भाषेत जास्तच होते त्या लोक काही गुजराती पण होते त्याला ती पारसे सुद्धा आहे आपली नाव वाचली पारसे सुद्धा आहे मुसलमान सुद्धा आहे आणि मग त्यानंतर ते सगळं झाल्यानंतर इंदिरा गांधींनी जे आहे त्याच्यामध्ये मध्यस्थी केली आणि पंडित नेहरूंना न समजावलं की नाही आपल्याला पाहिजे आणि काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांना चांगलं समजपून दिलेली आहे काँग्रेसने पुन्हा एकदा ट्विट केलेला आहे त्याच्यामध्ये पंतप्रधानांचा फोटो आहे परंतु चेहरा वगैरे असं काहीच दाखवलं नाही आणि दाखवलं नाही अर्थ काय ते मला आपल्या जी प्रवरून झाली महाराष्ट्र यात्रा झाला याचं निमंत्रण दिलं जात आहे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना प्रफुल्ल पटेल निमंत्रण देणार आहेत याच्यावरती तटकरे म्हणाले आपले प्रदेशाध्यक्ष की निमंत्रण देणं आमचं काम आहे शेवटी शरद पवार देशाचे नेते आहेत काय वाटतं आपलं आमंत्रण आमंत्रण सगळ्यांना महाराष्ट्र सगळ्यांचा सगळ्यांना आनंद झालेला आहे आणि त्यावेळेला मी मगा जे सांगितल्याप्रमाणे काँग्रेसचे सुद्धा काय लोक म्हणजे भाऊसाहेब हिरे त्यांनी सुद्धा वेगळी मिटिंग घेतली काँग्रेसची आणि इथं महाराष्ट्र भाजप दिला होता आणि सगळे बाकीचे पक्ष जे एकत्र होते लिडर सगळे एकत्र होते महाराष्ट्र सगळ्यांचं आहे त्यामुळे जे काय थोड नेते आहेत त्यांना बोलवणं हे काही चुकीचं नाही त्यांना वेळ असेल शक्य असेल तर निश्चितपणे त्याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र एकवटला पाहिजे त्यासाठी राष्ट्रवादी कार्य काँग्रेसने हा कार्यक्रम आखलेला आहे आणि म्हणून गावागावातून महत्त्वाच्या ज्या उदाहरण ठेवल्याकडून मुख्यभूमी असेल कुठे गोदावरी पाच पा पाणी असेल गोदावरी गंगेश दक्षिण गंगा वेगवेगळ्या मंदिर सगळे सगळं एकत्र येऊन आपण जे एक मेला जो आहे मुंबईमध्ये जांबोरी मैदानावर कार्यक्रम आहे हुतात्म्यांना वंदन करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार गडकरे प्रकुल पटेल सगळे असणार अंदाज सुटलेला नाहीये नाशिक ध्वजारोहण गिरीश महाजनांकडे कुठे रायगडचाही परिस्थिती आहे माझ्या हातात नाही आहे तुम्ही सोडवलं असतो